सर, मोदींची दहा वर्ष हा फक्त
येणाऱ्या काळात वेळ आणि शाही बघायला गेलं तर वेळ आणि शाही याच्यावरती निवडणुकीत संदर्भात जनता काय धडा शिकवते?
हा?
जनता निवडणुकीत वेळ आणि शाही या संदर्भात आपलं मत मांडेल.
महाराष्ट्राचे नव्हे, देशाच्या जनतेने ठरवलं आहे की यांचे महागडे सूट उतरवायचे, यांची महागडे घड्याळं भंगारात टाकायची आणि ही जी शाही आहे ही फक्त लोकशाही राहील, हुकुमशाही जाईल. ही शाही आम्हाला माहिती आहे. या महाराष्ट्रात सध्या जे सुरू आहे अशांतता, अस्वस्थ अस्वस्थता, सामाजिक अस्वस्थता, राजकीय झुंडशाही, याच्यावरती नड्डांना महाराष्ट्रातून बोलावं असं वाटलं नाही. इकडलं त्यांचं जे सरकार आहे ते ज्या प्रकारे महाराष्ट्राची लूट करतायत, दरोडे टाकताय, त्याच्यावर नड्डा यांना आपलं मत व्यक्त करावं असं वाटलं नाही. नड्डाने जे मत व्यक्त केलेलं आहे ते सगळ्यात आधी नरेंद्र मोदींना लागू होतं. त्यांचा जो श्रीमंती थाट आहे या देशाच्या प्रधानमंत्र्यांचा, हा गेल्या सत्तर वर्षामध्ये इतकी श्रीमंती कोणत्याही प्रधानमंत्र्यानं भोगली नव्हती, उपभोगली नव्हती. फक्त श्रीमंती आहे आणि ती सुद्धा जनतेच्या लुटलेल्या पैशावर. इलेक्ट्रॉल बॉन्ड, सात हजार कोटीचा घोटाळा, ही सगळ्यात मोठी या देशातली लूट आहे. नड्डा त्याच्यावर बोलले आहेत नाही. पीएम केअर फंडामध्ये जगभरातल्या भ्रष्टाचाराने पैसे टाकले आहेत लाखो कोटी रुपये. नड्डा त्या श्रीमंतीवर बोलतायत नाही. महाराष्ट्रामध्ये येऊन या फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातून आम्हाला ज्ञान देऊ नका. हा महाराष्ट्र नेहमी सामान्य राहिलेला आहे आणि सामान्य माणसानं मोठा विचार करून हा महाराष्ट्र घडवलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा या मातीतलं राजकारण केलं, खोक्यांचं राजकारण कधी केलं नाही.
मुंबईत मुंबईत मोदींचा फोटो वापरला जातो असं देवेंद्र फडणवीस म्हणतात.
रणजित सावरकर यांनी
कोणी वापरला?
बापाचा बाप आला तरी मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी केली जाणार नाही असं.
तुमचा बाप आला तरी होणार नाही. आमचा बाप सोडून द्या, आमचा बाप बाळासाहेब ठाकरे हो. तुमच्या बापाचा पत्ता आहे का भाजपच्या? हा, तुम्हाला आता दहा बाप झालेत. अजित पवार गट, मिंदे गट, अमुक गट, हे तुमचे बाप आहे सगळे. तुमचं काय आहे? खरा बाप असता बरं का भाजपला, तर हे खोकेवाले बाप त्यांना घेऊन या महाराष्ट्रात राजकारण करावं लागलं नसतं. shivsena बाळासाहेब ठाकरे बरं का ही एकाच बापाची आहे, हे आम्ही परखडपणे सांगतो आणि म्हणून आम्ही ताठ मानेनं निर्भयपणे लोकांसमोर जातो, तोंड लपवून जात नाही. आमच्या सभेतून उद्धव ठाकरेंच्या भाषण सुरू असताना लोक निघून नाही जात बिर्याणी खायला. हे भाडोत्री लोक घेऊन तुम्हाला हे राज्य चालवता येणार नाही.
रणजित सावरकर यांनी रणजित सावरकर सावरकरांची
कोण कोण मला माहित नाही, मी वीर सावरकरांना ओळखतो.
सर, किसान आंदोलन चालू है, किसान की डेथ हुई है
काँग्रेसने फक्त आश्वासन मात्र मोदीजींनी शेतकऱ्यांचा सन्मान केला असं देखील जेपी
जलियाबाग वाली हालत हो गई है सर.
कोण म्हणताय?
जे पी नड्डा असं म्हणाले.
काल काल शंभू बॉर्डरवरती जो गोळीबार झाला तो बहुतेक त्या गोळीबाराचा आवाज आणि त्या शेतकऱ्याच्या किंकाळ्या, आक्रोश नड्डांच्या कानापर्यंत जर गेले नसतील तर महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षानं त्यांना कान कोरोना आणून द्यावं, कान साफ करायला.
आणि.